धार्मिक मान्यतेनुसार आषाढ महिन्यातील अमावस्या तिथीला दीप अमावस्या म्हटलं जातं. हिंदू धर्मशास्त्रात या अमावस्येला दिव्यांच्या पूजनाचे विशेष महत्त्व सांगितले आहे. तसेच हा सण जीवनातील पर्यावरणाचे महत्त्व दर्शवितो. तिथी व शुभ मुहूर्त. हिंदू पंचांगानुसार आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी 23 जुलै बुधवार 2025 रोजी उत्तरात्री 2 वाजून 28 मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 24 जुलै गुरुवार रोजी उत्तरात्री 12 वाजून 40 मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे उदय तिथीनुसार दीप अमावस्या 24 जुलैला साजरी केली जाणार आहे. यंदा दीप अमावस्या गुरुवारी आहे आणि या दिवशी गुरुपुष्यामृत योग जुळून आलेला आहे. त्यामुळे यंदा दीप अमावस्या गुरुपुष्य या शुभ नक्षत्रात साजरी होणार आहे. आध्यात्मिक महत्त्व. आषाढ महिन्यातील अमावस्येला काही ठिकाणी पितृतर्पण दिलं जातं. पितरांच्या स्मरणार्थ दीप प्रज्वलित करतात. अमावस्येला हा विधी केल्याने पितरांना मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. त्यानंतर दीपपूजन करून दिव्यांची कहाणी ऐकली जाते. यामुळेच आयुरारोग्य व लक्ष्मी यांची फलप्राप्ती होते. भारतीय संस्कृतीमध्ये दिवा, ज्योती, वात, फुलवात यांना महत्त्वाचे स्थान आहे. प्राणाला प्राणज्योत म्हटलं जातं. दिवा व प्रकाश यांचे जीवनाशी नाते मानले जाते. सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळी लक्ष्मी घरात येते व त्याचवेळी दारिद्र्याची देवता निघून जाते अशी कल्पना आहे. श्रावण महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या असते, जिथे आषाढ संपतो आणि दुसऱ्या दिवसापासून श्रावण सुरू होणार असतो. असे म्हणतात की श्रावण महिन्यात वेगवेगळ्या सणांसाठी आपण दिवे वापरतो, त्या दिव्यांचे पूजन करण्याचा दिवस म्हणजे दीप अमावस्या होय. दिव्यांचे शास्त्रोक्त पूजन कसे करावे? रोज संध्याकाळी देवापुढे दिवा लावून शुभंकरोती म्हणण्याची पद्धत पूर्वापार चालत आलेली आहे. या दिवशी घरातील लहान मोठे सर्व समई, पणती, निरंजन हे दिवे घासून पुसून स्वच्छ लख्ख करून ठेवावेत. संध्याकाळी जिथे आरास मांडायची ती जागा स्वच्छ करून पुसून घ्यावी. छान पाट मांडावे, पाटावर नवे वस्त्र अंथरावे. परंपरेनुसार सर्वप्रथम गणपती पूजन करून घ्यावे. गणपतीला दुर्वा, फुले, गुळखोबरं किंवा पंचामृताचा नैवेद्य दाखवावा. जेवढे दिवे मांडायचे आहेत तेवढ्या दिव्यांखाली आसन अक्षता ठेवून घ्यायच्या आहेत. पाटाच्या खाली व आजूबाजूने रांगोळी काढावी. सर्व दिव्यांची आरास नीट मांडावी. त्यात वाती, तेल घालावे.
फुले वाहून छान आरास सजवावी. दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. हात जोडून शुभंकरोती म्हणावे. आयुष्यातील अंधकार निघून जाऊन प्रकाशाने आयुष्य उजळावे अशी प्रार्थना करावी. या दिवशी दिव्यांचा विशेष मान असतो. कणकेचे उकडलेले 5, 7 किंवा 11 दिवे बनवून त्यात तुपाची फुलवात लावून नैवेद्य दाखवण्याची परंपरा आहे. त्यानंतर याच कणकेच्या दिव्यांनी पूजन केलेल्या सर्व दिव्यांना ओवाळून घ्यायचे आहे आणि हळद कुंकू फुले अक्षता वाहून पूजा करावी आणि मंत्र बोलून दिव्यांची प्रार्थना करतात. आरती देखील करावी. ती प्रार्थना अशी: दीप सूर्याग्नी रूपस्तवम तेजसाम तेज उत्तमम गृहाण मत्कृताम पूजा सर्वेक्षण भव. याचा अर्थ असा, हे दिव्या, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस, तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. या दिवशी लहान मुलांना का ओवाळलं जातं? या दिवशी लहान मुलांना देखील ओवाळलं जातं ते यासाठी की आपण लहान मुलांना वंशाचा दिवा असे म्हणतो आणि म्हणूनच या दिवशी लहान मुलांना ओवाळण्याची पद्धत आहे. आपल्या संस्कृतीमध्ये दिव्याला खूप महत्त्वाचे स्थान तर आहेच. दिवे लावून आपण अंधार दूर करतो, ज्ञानाचा प्रकाश प्रज्वलित करतो आणि म्हणूनच संध्याकाळी शुभंकरोती ही प्रार्थना दिवे लावणीच्या वेळी लहान मुलांकडून बोलूनही घेतली जाते आणि म्हणूनच त्या दिवशी लहान मुलांना ओवाळलं जातं. दिव्यांची मनोभावे पूजा करून मुलांच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करतात. घरातील आर्थिक संकट आणि जीवनातील सर्व दोष दूर करण्यासाठी दीप अमावस्येला करावयाचे उपाय. दीप अमावस्या म्हणजेच आषाढी अमावस्या या दिवशी शंकरांचे, पार्वतीचे आणि कार्तिकेयाचे पूजन करतात. काही ठिकाणी व्रत देखील ठेवले जाते. या दिवशी तुळशीच्या किंवा पिंपळाच्या झाडाला 108 प्रदक्षिणा देखील घातल्या जातात. तसेच या दीप अमावस्येच्या दिवशी पितरांना तर्पण देऊन पुरणाचा नैवेद्य देखील दाखवला जातो. असे केल्याने आपले पितर प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. गरुड पुराणानुसार जर आषाढ अमावस्येचे आपण व्रत केले, पूजा केली तर सर्व प्रकारच्या दोषांपासून आपल्याला मुक्ती मिळते. या दिवशी तीर्थस्नान व दान देखील केले जाते. जर आपण आपल्या पूर्वजांच्या नावाने दान केले तर ते देखील शुभ मानतात. या दिवशी व्रत केल्याने किंवा उपवास ठेवल्याने आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती लाभते. या दिवशी तुळशीचे, पिंपळाचं, केळी, लिंबू या झाडांची रोपटी देखील लावली जातात. त्याने आपला ग्रहदोष शांत होऊ शकतो. असे म्हणतात याच दिवशी माशांना पीठ म्हणजेच पिठाचे गोळे खायला घालणे देखील शुभ मानले जाते.
तर अशी ही दीप अमावस्या, आषाढ अमावस्या, ज्यामध्ये दिव्यांना अधिक महत्त्व आहे. हे दिवे जे की आपण पवित्र श्रावण महिन्यात प्रत्येक सणाला वापरणार असतो, या दिवशी अशी यथासांग पूजा करून दिव्यांचे तेज आपल्याला मिळून आपले अज्ञान अंधकारमय आयुष्य उजळून निघावे अशी मनोभावे प्रार्थना करावी. तेजोमय प्रज्वलित दिव्यांपुढे नतमस्तक होऊन कृतज्ञ होऊन त्यांची पूजा करणे हे या अमावस्येचे किंवा या दिवसाचे संस्कृती जोपासणे हा एक ध्येयपूर्ण उद्दिष्ट आहे. तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.